इथंच टोल नाका तुम्ही बघू शकताय, टोल नाक्याच्या जवळच आहे. मग हे नेमकं कुणाकडे दिले काम, कशासाठी दिलेलं आहे? मग ते काम करत नसेल तर याचं चेकिंग होतंय का? ज्या सामान्य जनतेला व्यवस्था द्यायच्या असतात त्या तुम्हाला दिसत नाहीत, पण सामान्य जनतेचा खिसा मात्र यामधून तुम्हाला कायम दिसतो. हा तुम्हाला पाठीमागं बोरगावचा टोल नाका दिसत असेल. सांगली ते सोलापूर हा महामार्ग आहे, त्याच्यावरचा हा बोरगावचा टोल नाका आहे. तुम्हाला खास विशेष गोष्ट दाखवतो की आपल्याकडून टोल तर वसूल केला जातोय, पण त्या सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत का हे आपण बघूया. ह्या बोरगावच्या टोल नाक्यावरती इथं टॉयलेटसाठी व्यवस्था केली आहे आणि ती टॉयलेटची व्यवस्था तुम्हाला बघायची आहे का कशी आहे, ही असली पाहिजे, कितकी स्वच्छ असली पाहिजे, 24 तास इथं पाण्याची उपलब्ध असली पाहिजे. पण आपण आज जाऊन बघूया, इथं कुठेही तशी सोय नाही. या इकडे ये, इकडे ये, इकडे ये. ही बघा स्वच्छता, इथं पाण्याची सोय बिलकुल नाही, पाणी नाही, काय नाही. मी तुम्हाला टॉयलेटची जर व्यवस्था दाखवली तर टॉयलेटमध्ये पाणी नाही. तुम्हाला पाणी दाखवतो, टॉयलेटमध्ये आहे का? टॉयलेटची व्यवस्था बघा, किती दिवसापासून पाणी नाही, इथं ओलच नाही काय हो, काही पाणी पाणी नाही, आत थांबवत नाही, इतका घाण वास येतोय पाणी नसल्यामुळं. आत तुम्ही जाऊन बघितलं ना, आत तर दाखवू सुद्धा शकत नाही. या टॉयलेटमध्ये तर पाणी आहे का आपण चेक करूया. आहे, यामध्ये सुद्धा पाणी नाही. अशी व्यवस्था इथली, आपण बाहेर जाऊन बोलूया, इतकं मळमळतं इथं, अशी इथली घाण व्यवस्था आहे. तर लेडीजचं सुद्धा टॉयलेट आहे, पण लेडीजची अवस्था तशीच असेल असं मला वाटतं, कारण तिथे लॉक नाही आणि तीच अवस्था असेल, कारण जेंट्सची जर अवस्था अशी असेल, पायपा वगैरे तुटल्या फुटल्या आहेत, कुठलीही परिस्थिती नाही व्यवस्थित. माणसं इथं साईडला जाऊन आत इतका घाण वास येते म्हणून माणसं इथं जात आहेत टॉयलेटला वगैरे इथं जात आहेत, इथं सगळे घाण करून टाकतात. सगळं घाणीचं साम्राज्य, सगळं घाणीचं वातावरण आहे. तिकडे तुम्ही तिकडल्या साईडला सुद्धा बघू शकताय किती घाण आहे. याला जबाबदार नेमकं कोण आहे? नितीन गडकरी साहेब, तुम्ही म्हणता की आम्ही टोल घेतोय, त्याच्या सुविधा देतोय, पण अशा असतात का सुविधा? याला जबाबदार कोण आहे नेमकं? इथंच टोल नाका तुम्ही बघू शकताय, टोल नाक्याच्या जवळच आहे. मग हे नेमकं कुणाकडे दिले काम, कशासाठी दिलेलं आहे? मग ते काम करत नसेल तर याचं चेकिंग होतंय का? याचं चेकिंग कोण करतंय? आणि जर करत असतील तर हे चेक करायला इथं कधी आले नाहीत का? त्यांनी त्यांना दंड कधी ठोठवलाय का? हे बघण्याची जिम्मेदारी कुणाची आहे नेमकं? या टोल नाका बसतो तो बसतो, त्याच्यानंतर पोलिसांची एक टोळी सुद्धा इथं उभारलेली असते, ती सुद्धा कात्री लावते, पण त्यांना कधीही या व्यवस्था दिसल्या नाहीत. ज्या सामान्य जनतेला व्यवस्था द्यायच्या असतात त्या तुम्हाला दिसत नाहीत, पण सामान्य जनतेचा खिसा मात्र यामधून तुम्हाला कायम दिसतो. पण सुविधा द्यायच्या नावानं बोंबा बोंब आहे. रोज स्वच्छता झाली पाहिजे आणि रोज 24 तास इथं पाणी आलं पाहिजे, असा नियम असतानाही नियम सगळे टोल नाकेवाले ढाब्यावर बसवत आहेत, हे स्पष्टपणे इथे दिसतंय.